मिरजेतील सौदागर गल्ली येथे पैगंबर जयंतीनिमित्त सरकार ग्रुपकडून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या थाटामाटात महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी या महाप्रसादाचा लाभ घेतलेला असून या महाप्रसादाचा शुभारंभ माजी महापौर मैनुद्दीन बागवान, सामाजिक कार्यकर्ते असलम काझी, युवा नेते आणि भावी नगरसेवक अझम भाई काझी, माजी नगरसेविका नरगिस सय्यद, ॲडव्होकेट बिलकिस बुद्रुक शेख, बाळासाहेब नदाफ, OBC Sangli जिल्हा कार्याध्यक्ष शहानवाज सौदागर, नियाज सौदागर यांच्या हस्ते करण्यात आले असून सरकार ग्रुप हे नेहमी सामाजिक कार्य करत असून त्यामुळे त्यांचे मिरजेत कौतुक होते आहे. या कार्यक्रमाचे नेटके नियोजन सोहेल सौदागर सरकार, जुबेर सौदागर, नदीम बागवान, कैफ बारगीर, सलमान पटवेकार, दयान काझी, सलामत सौदागर, अब्दुल सौदागर, बादशाह खान यांनी केले होते. येणाऱ्या महापालिकेची निवडणूक सरकार ग्रुपकडून एक आगळे वेगळे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. N24 marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
सौदागर गल्ली येथील सरकार ग्रुप यांच्या वतीनं हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जयंतीनिमित्त महाप्रसादाचे आयोजन केलेलं आहे. मोहम्मद पैगंबरांची शिकवण आहे की गोरगरिबांना अन्नदान हा श्रेष्ठ दान आहे. त्याच्यावरच त्यांनी चालून कोणताही वायफळ खर्च न करता गोरगरिबांसाठी हा जो आयोजन केलेला आहे त्याच्याबद्दल आम्हा सर्वांकडून त्यांना शुभेच्छा आणि त्यांच्या पुढील वाटचालीस आमच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.
आज रोजी सौदागली येथील सरकार ग्रुप यांच्यातर्फे हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जयंतीनिमित्त आज दावते आम याचं आयोजन केलं होतं. फार छान उत्तम रीतीने आयोजन केलेलं आहे. मला असं वाटतं की हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्यासाठी जर आपल्याला काही करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुणाला तरी गोरगरिबांसाठी हे प्रसाद म्हणजे फार उत्तम रीती त्यांनी साकारलेले आहे. त्याच्यासाठी मी सगळ्यांचे ते सहकार्य आहेत त्यांचा आभार व्यक्त करते आणि इथून पुढे त्यांच्या भावी वाटचालीस मी शुभेच्छा देते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.